हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा फूडी
या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबीपासून एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केली नसेल आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना तर लगेच करायला घ्याल. इतकी सोपी, झटपट होणारी, त्याचबरोबर भरपूर चविष्ट अशी ही रेसिपी आहे. तर बघा, त्यासाठी मी आधीच कोबी छान पातळ उभा कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा घेतला आहे आणि तोसुद्धा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान पातळ उभा कट करून घ्यायचा आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, कोबी आणि उभा कट केलेला कांदा नक्की करणार तरी काय? व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तर बघा, इथे आपण हा संपूर्ण कांदा कट करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर इथे बघा, आपला कांदा कट करून झालेला आहे. आता हा छान असा मोकळा करून घेऊया. अशा पद्धतीने बघा, जितका शक्य होईल तितका आपल्याला हा कांदा मोकळा करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे कांदा मोकळा करून झालेला आहे. आता आपण हे सगळं एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. बघा, छान कोबीसुद्धा मी पातळ उभा कट केलेला आहे, त्याचबरोबर कांदासुद्धा. आपल्याला कांदा आणि कोबी समप्रमाणात घ्यायचे. तर बघा, इथे आपण हे छान पुन्हा एकदा असं हाताने थोडं कुस्करून कांदा छान मोकळा करून घेऊया. ही रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यात तयार होते. तर इथे सगळ्यात आधी बघा, मी कढीपत्ता कट करून घेतलेला आहे, तो घालून घेतला. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर घालायची आपल्याला. कढीपत्ता घातल्यामुळे खरंच ह्या रेसिपीला खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे नक्की आवर्जून कढीपत्ता घाला. त्याचबरोबर इथे धना पावडर घातली आहे अर्धा चमचा, लाल तिखट चवीनुसार घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला नसेल तर लिंबाचा रससुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता बघा, चवीनुसार मी यामध्ये मीठ घालून घेतलं आणि एक मोठा चमचा भरून आपल्याला यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत. तर बघा, इथे मी तीळसुद्धा घालून घेतले. आता आपण यात एक वाटी इतपत बेसन पीठ घालूया. आता तुम्हाला वाटेल भजी करायची आहे, पण नाही, आपल्याला याची भजी करायची नाही आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, तुमच्या लक्षात येईल. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने हे मिक्स करून घेते. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचे. तर बघा, इथे छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी अगदी थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे, त्यामुळे आपण जो पदार्थ करतोय ना तो छान कुरकुरीत होईल. तर बघा, अगदी अर्धी वाटी इतपत तांदळाचं पीठ घेतलं आहे मी. आता हे सुद्धा थोडं मिक्स करून घेतलं आणि बघा, अगदी दोन तीन चमचे पाण्याचे घेतलेले आहेत.
आता हे छान असं हाताने थोडं मॅश करत करत आपल्याला हे छान मिक्स करायचे. लक्षात घ्या, पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे, त्याचबरोबर पीठसुद्धा जास्त वापरायचं नाही आहे. तर बघा इथे मी हे संपूर्ण मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकता कांदा आणि कोबी अगदी व्यवस्थित दिसतोय. जास्तीचं पीठ घातलेलं नाही आपण आणि हे खूप पातळसुद्धा केलेलं नाही आहे. अगदी या पद्धतीने हवं आहे आपल्याला. आता बघा याचा एक छोटासा भाग घेऊया असा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा छान असा चपटा करून घ्यायचा आहे. जसे आपण कटलेट किंवा वडे करतो ना, अगदी त्या पद्धतीने याला आकार द्यायचा आहे. भजीपेक्षा सुद्धा अशा पद्धतीने जर हे वडे केले ना तर खूप कुरकुरीत आणि मस्त होतात. तर बघा आता हे असेच वडे मी संपूर्ण तळून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी हा पहिला वडा टाकला. तेल मीडियम फ्लेमवरती गरम करून घ्यायचे. तेल छान गरम झाल्यानंतरच आपल्याला हे पकोडे म्हणा, वडे म्हणा किंवा जे काही तुम्हाला नाव द्यायचं असेल ते आपण हे तळून घ्यायचे. तर बघा मीडियम फ्लेमवरती इथे मी हे संपूर्ण पकोडे तळून घेणार आहे अशा पद्धतीने. हे एक प्रकारचे कांदा आणि कोबीचे कटलेट आहेत असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तुम्ही ह्या रेसिपीला काय नाव द्याल ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर बघा इथे आता एक ते दीड मिनटं झालेलं आहे. आपण ह्याची जी साईड आहे ती पलटी करून घेऊया. दोन्ही साईडनी छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचं. जर तुम्ही गॅस बारीक केला तर मग नक्कीच हे पकोडे तेल जास्तीचं पितील आणि जर गॅस मोठा ठेवला तर ह्यांचा रंग लवकर चेंज होईल आणि आतपर्यंत ते शिजले जाणार नाही. छान कुरकुरीत करायचे असतील तर गॅस मीडियमच ठेवा. आता आपण ज्यावेळेस हे पकोडे काढून घेतो ना त्यानंतरनं गॅस मोठा करायचा आणि हे संपूर्ण पुन्हा हे कटलेट या तेलामध्ये सोडून घ्यायचे. त्यानंतरनं परत गॅस मीडियम करायचा. असं का करायचं तर हे पीठ आपलं थंड असतं आणि मग तेलाचं जे टेम्परेचर आहे ते लो होऊ शकतं पटकनी आणि मग वडे तेलकट होतात. त्यामुळे ज्यावेळेस हे वडे सोडतोय त्यावेळेस गॅस मोठा करायचा, वडे सोडून झाल्यावर गॅस बारीक करायचा. इथे बघा संपूर्ण वडे तळून झालेले आहेत. हे तुम्ही केचपसोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चहासोबत असेच खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात. बघा किती छान दिसतात ते. पाहुणे आल्यावर नक्कीच आवर्जून एकदा करून पहा. आपण जी कांदा भजी करतो ना त्यापेक्षाही कितीतरी पटीने चविष्ट असे हे वडे लागतात. बघा तोडताना सुद्धा तुमच्या लक्षात येत असेल ते आपण कांदा आणि कोबी छान उभा कट केल्यामुळे ना किती छान झाले ते बघा, आणि आतपर्यंत छान शिजले गेलेत. त्याचबरोबर जास्तीचं पीठसुद्धा नाही आहे. तर माझी आजची ही अगदी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं आहे. उद्या भेटूया छानशा व्हिडिओसोबत.